देशाचे संविधान वाचवावे या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर आज मोर्चा काढण्यात आला. या मोर्चेमध्ये मुस्लिम, भटके विमुक्त, बौद्ध आणि बहुजन समाजातील नागरिकांचा सहभाग नोंदविण्यात आला. संविधान लागू होऊन पंचाहत्तर वर्षे पूर्ण. विविधता असूनही देश एकसंध ठेवण्याचं श्रेय संविधानानं आतापर्यंत केले आहे. पण काहीजण संविधान संपविण्याचं कट कारस्थान करत आहे. हा मोर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत काढण्यात आला होता. राष्ट्रपती व सर्वोच्च न्यायालय न्यायमूर्तींना अपमानास्पद वागणुकीचा निषेध देखील करण्यात आला. आरक्षणातील वर्गीकरण रद्द करण्याची आणि क्रिमीलेयर लागू न करण्याची मागणी देखील यावेळी करण्यात आली.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.